रक्तदान म्हणजे केवळ दान नव्हे, आरोग्याचंही वरदान आहे, असं म्हणत कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्वतः रक्तदान करून समाजाला प्रेरणा दिली आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त सारथी संस्थेच्या वतीनं कोल्हापुरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त सारथी उपकेंद्र कोल्हापूरच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्वतः रक्तदान करून उपस्थितांना प्रोत्साहित केलं. रक्तदान केवळ दुसऱ्याचा जीव वाचवण्याचं माध्यम नाही, तर ते आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. त्यामुळं प्रत्येकानं या पवित्र कार्यात सहभागी व्हावं, असं आवाहनही यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. या उपक्रमात सारथीच्या संशोधक विद्यार्थ्यांसह शासकीय अधिकारी, कर्मचारी, एम के सी एल केंद्र संचालक यांनीही सक्रिय सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहव्यवस्थापकीय संचालक किरण कुलकर्णी यांनी केलं. शिबिराची सुरुवात छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं.